मंगळवारी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे विसर्जन करावे की नाही, काय सांगते शास्त्र? नमस्कार. मंगळवारी गणपती विसर्जन करावे की नाही? अनंत चतुर्दशी सकाळीच संपते, मग त्यापूर्वीच विसर्जन करावे का? अशा काही प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. मंगळवारी अनंत चतुर्दशी बाप्पाचे विसर्जन करणे योग्य की अयोग्य, काय सांगते शास्त्र, याबद्दलची माहिती आपण बघूयात. गणेशोत्सवाची आता सांगता होत आहे. 17 सप्टेंबर 2024 रोजी अनंत चतुर्दशी आहे. मंडळासह हजारो घरगुती गणपतींचे विसर्जन या दिवशी होईल. भाविकांचा भक्तांचा यथोचित पाहुणचार घेतल्यानंतर बाप्पा आपल्या गावी परत जाईल. बाप्पाला निरोप देताना अनेकांना भावना अनावर होतात. साश्रू नयनांनी गणरायाला निरोप दिले जाते. परंतु यंदा अनंत चतुर्दशी मंगळवारी आल्याने या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन करावे की नाही याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झाल्याचे म्हटले जात आहे. तर शास्त्र काय सांगते त्याबद्दल आपण जाणून घेऊया. प्राचीन मान्यतांनुसार मंगळवार हा गणपती बाप्पाला समर्पित असल्याचे मानले जाते. या दिवशी गणरायाची विशेष पूजा केली जाते. मंगळवारी गणपतीचे नामस्मरण, मंत्राचा जप, उपासना, सेवा केल्याने पुण्यफलाची प्राप्ती होते असे सांगितले जाते. दर मंगळवारी न चुकता नित्यनेमाने गणपती मंदिरात जाऊन बाप्पाचे दर्शन घेणाऱ्यांची संख्या फार मोठी आहे. त्यातच यंदा अनंत चतुर्दशी मंगळवारी आली आहे. त्यामुळे आता मंगळवारी लाडक्या बाप्पाचे विसर्जन कसे करावे असा प्रश्न अनेकांना पडला आहे. मंगळवारी गणपती बाप्पाचे विसर्जन करावे की नाही, असे करणे योग्य की अयोग्य असे संभ्रम समाजात असल्याची चर्चा आहे. मंगळवारी अनंत चतुर्दशीला गणपतीचे विसर्जन न करता दुसऱ्या दिवशी करावे का असाही प्रश्न अनेकांच्या मनात आलेला आहे. परंतु वास्तविक पाहिले तर मंगळवार आणि गणपती विसर्जन याचा तसा काहीही संबंध नाही. यापूर्वी 2017 आणि 2020 मध्ये मंगळवारी अनंत चतुर्दशी आली होती. त्यामुळे यंदाही आपापले कुळाचार, कुळधर्म, प्रथा, परंपरा, रीती यानुसार 17 सप्टेंबर रोजी गणपती विसर्जन केव्हाही करू शकता असे सांगितले जात आहे.
अनंत चतुर्दशी सकाळी संपते, मग त्याआधी विसर्जन करावे का? यंदा सोमवार 16 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3:10 भाद्रपद शुद्ध चतुर्दशी सुरू होते आहे. तर मंगळवारी 17 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11:44 अनंत चतुर्दशी संपत आहे. अनंत चतुर्दशी सकाळी 11:44 संपत असल्यामुळे त्यापूर्वीच विसर्जन करावे का असा प्रश्नही अनेकांच्या मनात आलेला आहे. परंतु तसे काही नाही. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्याने चतुर्दशी तिथी मंगळवारी संपत आहे. त्यामुळे 17 सप्टेंबर 2024 रोजी दिवसभरात केव्हाही गणपती विसर्जन करू शकता असे सांगितले जात आहे. दरम्यान घरामध्ये गर्भवती महिला असेल तर बाळ होईपर्यंत गणपती मूर्ती तशीच ठेवावी का असाही प्रश्न विचारला जातो. परंतु या प्रथेला कोणत्याही शास्त्राधार नाही. त्यामुळे आपण आपल्या परंपरा, कुळाचार, कुळधर्म यानुसार मंगळवार 17 सप्टेंबर 2024 रोजी गणपती विसर्जन करू शकता असे शास्त्रात म्हटले आहे. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.